आरोग्य अधिकारी कलोडे, आरोग्य अधिकारी कलोडे, आरोग्य अधिकारी कलोडे, कलोडे हटाओ, झोन बचाओ, आनंद
नागपूरच्या अयोध्यानगर परिसरातील जम्बोदीप नगरमध्ये नाल्यावर स्लॅब नसल्याने गेल्या 3 महिन्यापासून 3 मुख्य रस्ते बंद आहेत. याच नाल्यात गेल्या 2 महिन्यापासून गटराचे पाणी सतत वाहत आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही. आरोग्य अधिकारी कलोडे हे नागरिकांना उद्धट बोलत असून धमकावत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा नेते परशु ठाकूर यांच्या नेतृत्वात आणि नगरसेविका स्वरूपाली ठाकूर यांच्या उपस्थितीत नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरत तीव्र आंदोलन केलं. नागरिकांची प्रमुख मागणी आहे की नाल्यावर तत्काळ स्लॅब टाकण्यात यावा, बंद असलेले तीनही रस्ते वाहतुकीसाठी खुले करावेत, गटराचे पाणी नाल्यात मिसळवण्याची प्रक्रिया त्वरित थांबवावी, उद्धट वर्तन करणाऱ्या कलोडे यांची बदली करावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आंदोलनाच्या वेळी झोनमधील डेप्युटी इंजिनियर मोखाडे आणि ज्युनियर इंजिनियर वाजे यांनी घटनास्थळी भेट दिली. नागरिकांनी यावेळी प्रशासनाला 8 दिवसाची मुदत दिली आहे. या कालावधीत काम पूर्ण न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
नाल्याचं काम 3 महिन्यापासून बंद करून ठेवलं आहे आणि त्याच्यामुळे लोकांना त्रास होत आहे. नाल्यामध्ये गटरचं पाणी नुसतं 12ही महिने वाहते, त्या पाण्यामुळे लोकांना त्रास होत आहे आणि बिमाऱ्या फैलत आहे, त्याच्यामुळे लोक आजारी पडत आहे. त्याच्या शासन याला जबाबदार आहे की कोण आहे त्यांनी ठरवावं आणि लोकांचा जो हे आहे त्रास आहे तो त्रास कमी करावा.
कॉन्ट्रैक्टर नहीं, ये वाला ये पोकलैंड को पेट्रोल डाल के जला दूं क्या भैया?
घाण पाण्यामुळं म्हणजे घरात बसा वाटत नाही, एवढा वास येते पाण्याचा. कलोडे साहेबांना किती वेळा फोन केले, पण कलोडे साहेब काही इकडे येऊनही पाहायला तयार नाही.
ये अभी नहीं हला तो मैं जला देता इसको अभी यही.
त्यांचे लोक असिस्टंट येतात, बस हे काय कंप्लेंट केली असं म्हणतात आणि निघून जातात.
जम्बोदीप नगरच्या अयोध्यानगर भागाला हा नाला आहे. ह्या नाल्याला तुम्ही बघू शकता, हा नाला 3 महिन्यापासून यांनी हा नाला बनवला, एवढा पॅच, आणि याच्यावर स्लॅब नाही. ही परिस्थिती बघा नाल्याच्या जवळची कशी आहे. हे नागरिकांचे घर आहे, याच्यातून हा पाणी जो दिसत आहे हा गटरचा पाणी आहे. त्या गटरच्या पाण्यात दोन महिन्यापासून गटरचा पाण्याचा वास नागरिकांना सहन करावा लागत आहे. हा येणारा रस्ता साई मंदिर जवळून येणारा मेन मार्ग आहे, त्याच्या मधात हे ऑब्स्टिकल, हे माती पडलेली आहे. 2 महिन्यापासून हे पोकलँड इथे उभं आहे आणि इकडे दाखव, इकडून फिरव असा हा रस्ता 2 महिन्यापासून हा रस्ता बंद करून ठेवला आहे. स्वतः कमिशनर साहेबांनी बैठक घेतली, स्वतः कमिशनर साहेब या बैठकीला झोनमध्ये आले, त्यांनी या विषयावर अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि ताबडतोब काम करायला सांगितलं. माननीय आमदार मोहनभाऊ मते यांनी या विषयावर बैठक घेतली, अधिकाऱ्यांना काम करायला सांगितलं, तरीही अधिकाऱ्यांच्या कानावर जू रेंगत नाहीये, कोणतंही हलचल या ठिकाणी होत नाहीये. नागरिक त्रस्त झालेले आहे. ह्या परिसरातील हे नागरिक उभे आहे. आता नागरिकांना आंदोलन शिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाहीये. 3 रस्ते बंद आहे.
या घाणेरड्या नाल्यात जो पाणी वाहत आहे त्याच्या दुर्गंधीमुळे आजार पसरत आहे. ह्या आमच्या आजीबाई इथे राहतात. ह्या आजी आमच्या या नाल्यात पडता पडता वाचल्या, यांचा जीव जाणार होता.
हो, मी पडली होय, पडत होती.
वाचवलं तुम्हाला?
थोडशानं वाचली, जरा धरून ठेवली म्हणून वाचली.
मग इथे अपघात होईल, एखाद्याचा जीव जाईल तेव्हा प्रशासन जागा होणार आहे का? 2 वर्षापर्यंत हा नाला असाच रस्ता बंद करून ठेवण्यात आला होता. 2 वर्ष, 2 वर्ष म्हणत आहे मी. आणि त्याच्यानंतर 2 वर्षानंतर थोडंसं तातूर मातूर काम केलं, एवढं बनवलं आणि पुन्हा 3 महिन्यापासून यांनी आता ह्या नाल्याला, ह्या रस्त्याला सगळं बंद करून ठेवलं आहे. मी प्रशासनाला, महानगरपालिकेला ही शेवटची चेतावणी देत आहे, जर या नाल्याचं काम या आठवड्यात पूर्ण झालं नाही तर हनुमान नगर झोनपासून आम्ही NMCच्या मुख्य कार्यालयापर्यंत आंदोलन करू आणि याचं जबाबदार फक्त प्रशासक राहील, फक्त प्रशासक.